लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जान्हवीला जयंतबद्दल खूपच धक्कादायक माहिती कळत चाललेली असते. त्यानंतर तिचा आता स्वतःवरचा कंट्रोल सुटलेला असतो. ती आता थेट आश्रमामध्ये पोचते. त्यानंतर आश्रमातल्या अध्यक्षांना ती म्हणते की तुम्ही माझ्या वडिलांना लग्न जमवताना का फसवलं? मग तुम्हाला जर जयंतचा हा सगळा विक्षिप्तपणा माहिती होता तर माझ्या बाबांना इथे चौकशी करायला आल्यावर तुम्ही का काही सांगितलं नाही? त्यानंतर तिथले अध्यक्ष सांगतात की आम्हाला जयंतने धमकावलं होतं की तुम्ही जर जान्हवीच्या बाबांना काही सांगितलं तर तुमचा जीव घ्यायला आम्ही कमी करणार नाही. आणि हे ऐकल्यावर मात्र आता जान्हवीच्या पायाखालची जमीनच सरकते आहे. काय आता जान्हवीला आजीच्या बाबतीतलं क्रूर कृत्यसुद्धा कळेल का? जयंतनेच आजीला उशी दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग आता जान्हवी जयंतला कायमचं सोडून देऊन माहेरी येऊन राहणार आहे. तिने असंच करायला हवं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. इकडे आता भावनाने घटस्थापनेची पूजा केलेली असते. ती आणि सिद्धू आता हॉस्पिटलमध्ये आजीला भेटायला निघतात. तेवढ्यात रेणुका म्हणते की आता भावना कुठेही घराबाहेर पडू शकत नाही. तिला आता खूप कठीण असं महाव्रत आजी सांगतील ते तिला पूर्ण करावं लागेल. ती गाडी पाटील या घराण्याची सून असल्यामुळं तिला आता कुठेही बाहेर जाता येणार नाही. आजी आणि निलांबरी आता भावनाला या खूप मोठ्या कठीण महाव्रत करण्यापासून रोखणार आहेत आणि तिला गाडी पाटील घराण्याची सुनेचा मान काढून घ्यायचा आहे. काय भावना आणि सिद्धू मिळून हे कठीण असं महाव्रत पूर्ण करतील का?